जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला प्रश्नाला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे महाराष्ट्रातील नवेगाव राष्ट्रीय उद्यान? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, गोंदिया या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर डॅश डॅश येथे स्थित आहे. कुठे स्थित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, मदुराई. पुढचा प्रश्न, डॅश डॅश ही भारतीय वन विज्ञान संशोधनासाठी जबाबदार असणारी सर्वात मोठे सरकारी संस्था आहे. कोणती आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, भारतीय वन विज्ञान संशोधन आणि शिक्षण मंडळ. पुढचा प्रश्न, भारतातील केंद्रीय नारळ संशोधन संस्था कोठे आहे? कोणत्या ठिकाणी आहे केंद्रीय नारळ संशोधन संस्था? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, केरळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. काय असेल याचं उत्तर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, स्त्री ऑब्लिक ललना. पुढचा प्रश्न, find the word opposite meaning of the word compel. काय काय याचा अर्थ कॉम्पेलचा? सक्ती करणे. तर अपोजिट मिनिंग कोणता आहे याचा अपोजिट वर्ड? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, डिसस्वेड. पुढचा प्रश्न, सर्वात मोठी विधानसभा कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे सर्वात मोठी विधानसभा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश या राज्यात सर्वात मोठी विधानसभा आहे. पुढचा प्रश्न, मधुप या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. काय मधुपचा समानार्थी शब्द? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, बुंगा या मधुप याचा समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न, पाण्यात वावरणारा पक्ष्यांच्या अभयारण्यापैकी पुढीलपैकी कोणते अभयारण्य जगात सर्वात प्रसिद्ध आहे?
तर कोणतं अभयारण्य आहे ते? भरतपूर अभयारण्य. पुढचा प्रश्न, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान डॅश येथे वसलेले आहे. कुठे आहे सुंद-, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून पंचवार्षिक योजना घेतली आहे? कोणत्या देशाकडून घेतली होती पंचवार्षिक योजना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, रशिया. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता महाराष्ट्रातील जलदुर्ग नाही? दिलेल्या पर्यायामधून जलदुर्ग कोणता नाही ते ओळखायचं आहे, पाण्यामध्ये किल्ला नसलेला. तर याचं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, बेकल किल्ला. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती जोडी योग्य रीतीने जुळलेली ना जुडलेली आहे? योग्य रीतीने जुडलेली जोडी ओळखायची आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, कथकली केरळ या राज्यासोबत आहे. पुढचा प्रश्न, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? कर्नाटक राज्याचं विचारलेलं आहे, शेजारी राज्य आहे ते महाराष्ट्राला लागून. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, मुलायनगिरी. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राचीन भाषेत जातक कथा लिहिल्या गेल्या? कोणती प्राचीन भाषा आहे त्याच्यात ही कथा लिहिलेली गेलेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, पाली या भाषेत. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. Thank you so much.